गुड मॉर्निंग भावांनो बहिणींनो. आता शिन उठले बघा. आता झाडून काढते. मोठं पोरग जायचं होतं माझं माजलगावला मित्राच्या लग्नाला. आता त्या जत्र्याला जायचं, निवद हे ते करायचे. आता झाडून घेते बघा लवकर बेगीन आवरायचं. गोंडगावला जत्रा आहे आज आईची. तुम्ही बी या दर्शनाला आईच्या गोंडगावला. गुंजाकडं आहे बघा. आता झाडून घेते, आवरायला लागते. हे बघा मित्रांनो कसे राडा करते ते. त्यांना काय खायचं आणि हागायचंच आहे. आता झाडून काढलं लगे हागलं बी गेलं. आता काय मा बकऱ्या लगेच झाड का लगेच त्यांना हागाय येते, लगेच झाड का मेंढ्या लगेच कवर तरी झाडाव माणसानं हटवते जनावर असते. आता झाडून घेणं झालं मित्रांनो. आता केर भरून घेते. वायर तोडून खाल्ल्या या नव्वद चार्जरच्या ह्या शेळी असे करते ते हे जनावर. लई लागत यांना खायला, कुठून बी आणावं लागतं खायला, नाहीतर लई आरस तिथं असं जेवण सुद्धा करू देत नाही मला. आमची शेळी होती बघा, मेली शेळी आमची. आणि हे बोकड आणि पाठ आहे शेळीची आमच्या, म्हणून सांभाळलं. आता हे बिगर दुधाचे आहेत बघा मित्रांनो, केवढाले झाले ते. हे वरच्या दुधावरची पाठ आहे ती. आता केर भरून झालं या. आता उकंड्यावर येते टाकून. आता पाणी मारते. आता पाणी मारून घेते बघ बहिणीनो भावांनो. बिगी बिगी आवरावं लागते चटकून, नंतर ना लय ऊन होते. बिगीनं जायचं, बिगीनं दर्शन करून यायचं.
तर झालं इकडं पाणी मारायचं, आता तिकडलं मारतं. आमचं इकडं पण अंगण आहे एक, झाडून घ्यायचं आता इकडं झाडून घ्यायचं. तो टाकी हे लंगडं म्हणायला देवीला चला जायचं लवकर देवीला. त्याला दाखवा, बडबड करून त्याला त्याला बोला येत नाही, चाला येत नाही, लंगडा आहे पांगडं. लय बोलते, लय हुशार आहे. जवळ. आता इकडलं पण झालं झाडून घेऊ. आता पाणी मारून घेते इकडं पण. पाणी संपलं नाही हाय. उद्याच्याला इथला राडा काढावं लागन. बघा किती झाले ह्या शेळ्यानं रे राडा केला, लय राडा करते आमचे शेळे. त्यांना शेळ्याला पाला बांधून घेते खायला थोडं थोडं, नाहीतर लय आरडते. सकाळी सकाळी बांधावं लागते यांना खायला.
कसा गुतडा कर केलं बघा, सोडायचं हे करायचं, लगेच खायचं सुरू होते यांचं काम. खायला बांधायच्या आधीच खायला सुरू करते. कुठून आणायचं खायला नाही पुन्हा उन्हाळ्याचं, नुसतं शेवऱ्यात चारायचं यांना. यांना संडास लागत नाही काय नाही, लहानपणापासून सवय लागलेली आहे बघा. दुसऱ्याच्या शेळ्याला संडाशी लागते शेवऱ्याच्या पाल्यानं, पण आमच्या शेवरे शेळ्याला सवय आहे म्हणून खाते. तर आता त्याला बांधायचं राहिलं, ते बकरं बघायला लागले, याला बांधायचं त्याला काय नाही, थोडं थोडं बांधावं लागतं सगळ्याला. आज जत्रेला जायचं म्हणून आणावं लागन पाला कोणाच्याला जाऊन. मला हे बघा पाय तुडवायला लागलं माझं. काल त्या शिळीनं पाय तुडवलं होतं, पाय लई दुखायला लागलाय माझं, चलू सुद्धा द्याय नाही पाय, नसा कळली माझी. आता बघा इकडं चला चला बघा तुम्हाला लंगडं दाखवते, या इकडं सरक पलीकडे. बघा हे लंगडं आमच्या गावातलं. ते सरक की तिकडं काढा आता थोडा हापसून घेते बघा, आम्हाला जवळच हापसाय दारात. चला भांड्या घासते आता. बघ बघ पाणी येते. बघा पोरग उघडं झोपलं या, मच्छर चावते तर बारा बारा वाजस तर तीन तीन वाजस तर क्रिकेट बघते. सकाळी सकाळी झोपलाय बघा, क्रिकेट बघते, मॅच बघते. मोठं पोरग आहे माझं. मच्छर चावते पुन्हा दोन आहेत, मोठं पोरग आहे माझं.
आता घेते भांडे धुवून. जत्राला जायचं, बोंडगावची आईची जत्रा आहे बघा. निवद हे करावं लागेल आता, बिगी बिगी आवरायचं. आता घेते भांडे घासून. तुमची झाली का चहा पाणी बहिणींनो भावांनो? माझं बारकं पोरगं गेलतं येरायला आईच्या थाळीत, आईच्या थाळीत परसा येरमाळाला गेलता जत्र्याला. मित्राकडून उसने पैसे घेऊन लय माया करते माझं बारकं लेकरू. मायची लयची माया करत असते प्रत्येक लेकरू, मायवर लय जीव असते. माझं लेकरू गेलता येरमाळाला, आईच्या थाळीत परसात पडल्या पडल्या मला सुख आलाय. माझं लई दुखत होतं, नाही तर लय आधारी होती मी. असं उठून नाही मला चला येत नाही होतं, चक्रा येत होते, असं काळं शरीर पडलं होतं माझं सगळं. खूप आधारी होती आई. येडू आई लई सत्वाची आहे. देवीचं आंघोळ घातलेलं पाणी आणलं होतं तीर्थ, दोनदा पिली मी टोपणानं, मला सुख आलं आहे. आई येडू आई लई सत्वाची आहे. मित्रांनो, आईच्या दर्शनाला गेलेलं चांगलं असते, सुख पडते घरादारात. बहिणी, मी ह्या वर्षी जाणार होती पण बुकिंग झालती, त्याच्यामुळं बारकाच मुलगा गेलता माझा. सुख आलं आहे आम्हाला बहिणीनं भावांनो. पुढच्या वर्षी जाणार मी माझ्या माझ्या मोठ्या मुलाला घेऊन. आई येडू शेरी लई सत्वाची आहे. आई येडू आईला कोण कोण मा मानते ते लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा, शेअर करा. राखानं लई भांडी भारी मिळते बहिणींना. बघा आता भांडे घासणं झाले, भांडे धुवून घ्यायची बघा बहिणींनो. तुम्ही पण अशीच पकड घ्या, चांगली असते धरायला बघा, मजबूत लोखंडाची, सटकत नाही हे पकड. आपल्या जुन्या सासू सासऱ्याच्या ह्याच्यातले राजातले ह्यातले.
झाले ते बघा आता भांडे धुणं. आता रांगोळ काढून घेते बहिणींनो भावांनो. बघा आता भांडे धुणे झाले, घासणं झाले. आता मी रांगोळ काढून घेते बघा बहिणींनो भावांनो. एवढीच रांगोळ राहिली आहे थोडी. आपल्याला काय एवढी भारी येत नाही, पण काढते आपली येडी वाकडी. चांगली आली का सांगा कमेंट करून. पावसानं रांगोळ भिजली आहे बघा बहिणींनो, त्याच्यामुळं अशी यायला लागली. मला लक्षातच नाही बघा घरात ठेवायचं, त्याच्यामुळं पावसानं भिजली रांगोळ. हाय बहिणींनो, बघा ही भिजलेली होती म्हणून अशी झाली बघा, मोकळी पडली नाही रांगोळ, बघू शकतात तुम्ही. आणि आजचा व्हिडिओ आजचा व्हिडिओ इथंच संपला. आता नवीन असताना सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा. मला काही येत नाही ते. बहिणींनो भावांनो, आजचा व्हिडिओ उद्या भेटूया. बाय बाय, नमस्कार.